जय हिंद मित्रांनो, आजचा जो काही टॉपिक आहे आपला time and work, time and वर्कवर चर्चा करायची आहे आपल्याला. तर त्यामध्ये पण मी काय केलेलं आहे, एक प्रकार घेतलेला आहे. हा एक फॉर्म्युला बेस आधारित प्रश्न राहतात. याच्यामध्ये काय कोणता फॉर्म्युला वापरायला लागेल बघा, एक सूत्र सांगतो तुम्हाला, एम वन एच वन आणि डी वन भागिले डब्ल्यू वन. या गोष्टीचा अर्थ काय होतो तर लगेच सांगतो बघा. त्याच्यानंतर याच वाक् याच प्रश्नामध्ये आणखी एक दुसरं वाक्य राहणार, त्याला आपण नाव देऊ एम टू एच टू आणि डी टू आणि भागेला म्हणून डब्ल्यू टू. या गोष्टीचा अर्थ काय होणार, म्हणजे पहिल्या वाक्यातले माणसांची संख्या, पहिल्या वाक्यातले तासांची संख्या आणि पहिल्या वाक्यातले दिवस, त्यानंतर पहिलं काम, जे काही काम राहतं ते खाली मेन्शन करायचं. त्यानंतर आणखी याच्यामध्ये काय राहतं, मजुरी पण राहते, मजुरी पण एक कामच असते, त्याच्यामुळे ते कामाच्या जागी मेन्शन करायचे म्हणजे खाली मेन्शन करायचं. त्यानंतर एम टू म्हणजे काय होणार, दुसऱ्या माणसांची संख्या, एच टू म्हणजे दुसरे तास, एच डी टू म्हणजे काय होणार, दुसऱ्या दिवसांची संख्या आणि डब्ल्यू टू म्हणजे काय होणार, दुसरं वर्क. ठीक आहे, या फॉर्म्युल्याचा आज काम करायचं आपल्याला. बघा, हा एक फॉर्म्युला आहे, हा लक्षात ठेवा तुम्ही. ठीक आहे, हा जेवढी काही प्रश्न राहणार या फॉर्म्युला बेसवर आपल्याला सॉल्व्ह करायचे आहे. बघा, पहिलाच प्रश्न तुमच्यासमोर, हा एक प्रश्न आणखी, हा लिहा, हा पहिला प्रश्न बघा. या प्रश्नाचं उत्तर कसं काढायचं, एका घराचे बांधकाम अठरा पुरुषांनी वीस दिवस दररोज बारा तास काम केल्यानंतर घर पूर्ण झालं. ठीक आहे, पहिल्या स्टेटमेंटमध्ये जे काही माणसांची संख्या दिली अठरा, किती दिवसात केलं त्यांनी, वीस दिवसात, आणि दररोज किती तास काम केलं, बारा तास. एक घर बांधून पूर्ण केलं म्हणते बघा, एक घर पूर्ण झालं म्हणजे एक काम पूर्ण झालं असं म्हटलंय. काम जर मेन्शन केलं असेल तर लिहायचं, म्हणजे शंभर साड्या बनवायचं आहे किंवा शंभर साड्या विणायचं काम आहे, जर काम मेन्शन केलं तर आपण लिहायचं, जर काम मेन्शन केलं नसेल तर आपण लिहिण्याची काही आवश्यकता नाही. तिथं म्हटलं ना त्यांनी एक घर बांधतात, एक लिहून टाकलं. त्यानंतर म्हटलं आपल्याला दुसरं वाक्य बघा, दुसरं वाक्य सुरू झालं तरपासून. तर पंधरा पुरुषांना दररोज नऊ तास जर काम केलं, काम केल्यास ते घर बांधण्यासाठी, म्हणजे तेच म्हणजे जे इथे घर बांधण्याचं काम करत होते तेच काम करत आहे, त्यांना किती दिवस लागतील, म्हणजे दुसऱ्या दिवसांची संख्या काढायची, म्हणजे डी टू ची किंमत काढायची आपल्याला. बस एवढं साधं साधं प्रश्न राहतो बघा. आता काय होणार, हा अठरा इथेच राहणार, गुन्हेला येणार वीस आणि गुन्हेला येणार बारा. त्याच्यानंतर भागेला काय राहणार, हे सर्व इथे गुन्हेला या बाजून आल्यानंतर काय होणार, भागेला पंधरा गुन्हेला नऊ बरोबर निघणार आपल्याला दुसऱ्या दिवसांची संख्या किती लागते, दुसरे दिवस. ठीक आहे, आता भाग द्या इथे, नऊने जर भाग दिला नऊ एक नऊ, नऊ दोन्ही होतात अठरा, परत पाचचा भाग जातो पाच त्रिक पंधरा, पाच चौक किती होतात वीस, परत तीनचा भाग जातो तीन एक तीन आणि तीन चौक किती होतात बारा. आता आपल्याकडे शिल्लक राहिला चार गुणिला चार सोळा, सोळा गुणिला दोन म्हटलं तर किती होते बत्तीस. म्हणजे दुसऱ्या दिवसांची संख्या जर पाहिलं तर दुसऱ्या दिवसांची संख्या किती आहे बत्तीस. कुठे विचारण्यात आला होता, अकोला जिल्हा पोलीस भरती दोन हजार चोवीस मध्ये. या प्रश्नाचं उत्तर किती राहणार बत्तीस. चलो आगे.
बघा, जर सात व्यक्ती एखादे काम बारा दिवसात पूर्ण करत असतील तर सदर कामाच्या दुप्पट काम आठ दिवसात पूर्ण करण्यासाठी अतिरिक्त व्यक्ती किती लागतील? बघा छान प्रश्न, अमरावती शहर पोलीस भरती दोन हजार चोवीसचा प्रश्न आहे. बघा, सात व्यक्ती एखादे काम म्हणजे सुरुवातीला व्यक्तींची संख्या सात, बारा दिवसामध्ये एक काम पूर्ण करतात. एक काम म्हणजे एक लिहून घेतलं आपण. त्याच्यानंतर म्हटलं सदर कामाच्या दुप्पट काम, म्हणजे इथे जर एक काम करत होते तर आता याच्या दुप्पट काम करायचं, म्हणजे इथे किती काम होणार? दोन काम. लक्षात ठेवा, सदर कामाच्या दुप्पट काम. सुरुवातीला इथे किती काम करत होते? एक, याच्या दुप्पट काम म्हटलं तर किती होणार? दोन. दुप्पट म्हटलं तर किती होणार? दोन. जर त्याने म्हटलं असतं तीन पट करते तर तीन लिहिलं असतं आपण. दु सदर कामाच्या, बघा इथे लिहिलं सदर कामाच्या दुप्पट, सदर कामाच्या दुप्पट काम, सदर कामाच्या दुप्पट काम. बघा ठीक आहे, दुप्पट काम करतो आठ दिवसात, म्हणजे किती दिवसात करायचं? आठ दिवसात करायचं आहे. पूर्ण करण्यासाठी अतिरिक्त किती व्यक्ती लागतील? आता किती मजूर लागतील आपल्याला माहित नाहीये, तर एम टू ची किंमत काढायची, म्हणजे दुसऱ्या मजुरांची संख्या काढायची. ठीक आहे, आता भाग वगैरे तोडू शकता तुम्ही, बे एक बे, बे चौक आठ. परत हा चार इथे एम टू ला गुणेला इकडे आल्यानंतर काय होणार? भागेला, म्हणजे सात गुणेला बारा आणि भागेला किती येणार? चार, बरोबर निघणार एम टू म्हणजे दुसऱ्या मजुरांची संख्या. बघा आता आणखी परत भाग जातो, चार एक चार, चार एक चार आणि चार त्रिक बारा, सात त्रिक किती होतात? एकवीस. एकवीस मजूर म्हणू नका, आता उत्तर एकवीस नाही आहे त्याचं. अतिरिक्त बघा इथे काय म्हटलं, वाक्य वाचा तुम्ही, इथे म्हटलं अतिरिक्त व्यक्ती किती लागतील, अतिरिक्त किती व्यक्ती लागतील, म्हणजे सुरुवातीला मजुरांची संख्या किती होती आपल्याकडे? सुरुवातीला मजुरांची संख्या होती सात. ठीक आहे ना. आता किती मजूर लागत आहे? एकवीस. म्हणजे किती अतिरिक्त मजूर लागणार? म्हणजे एकवीस मधून जर सात मायनस झाले किंवा सात मधून एकवीस, एकवीस मधून किती सात मायनस झाले तर किती अतिरिक्त मजूर लागतील? चौदा. तर या प्रश्नाचं उत्तर होतं चौदा. सात नाही, एकवीस नाही, काहीच नाही, एकवीस पण नाही येणार, एकवीस उत्तर नाही येणार, कारण की त्याने मेन्शन केलाय. तर किती अतिरिक्त व्यक्ती लागतील, किती अतिरिक्त म्हणजे सुरुवातीला सात होतेच, आणखी त्याच्यात आता किती मजूर लागणार होते? एकवीस मजूर लागणार होते. तर किती अतिरिक्त मजूर लागले? तर चौदा. या प्रश्नाचं उत्तर किती होतं? चौदा. आलं लक्षात? चलो आगे. पंधरा मजूर एक काम छत्तीस दिवसात पूर्ण करतात, तर तेच काम छत्तीस दिवस सत्तावीस दिवसात पूर्ण करण्यासाठी किती मजूर वाढवावे लागतील? मग इथे पण वाढवावेच लागतील असं म्हटलं. प्रश्न व्यवस्थित वाचायचा आपण. बघा पंधरा मजूर आहे, छत्तीस दिवसात एक काम पूर्ण करतात. जेव्हाही कधी काम मेन्शन केलं नसेल तर आपण लिहायची काहीच आवश्यकता नाही तिथं. जर काम मेन्शन केलं तर आपल्याला लिहायला लागतं. तर इथं काही मेन्शन नाही केलं तर एक काम करतात, तर तेच काम सत्तावीस दिवसात करायचं आहे. पूर्ण करण्यासाठी किती मजूर वाढवावे लागतील, किती मजुरांची संख्या वाढवावी लागेल आपल्याला माहित नाही, म्हणजे एम टू ची किंमत काढायची आणि तेच काम करता म्हणजे एकच काम करता. ठीक आहे, इथपर्यंत. आता भाग द्या, पंधरा गुणिला छत्तीस, सॉरी पंधरा गुणेला इथं आहे छत्तीस आणि हा सत्तावीस इथे गुणेला या बाजूने आल्यानंतर काय होणार भागेला आणि बरोबर निघणार दुसऱ्या मजुरांची संख्या. भाग द्या इथे नऊना भाग दिला नऊ त्रिक सत्तावीस, नऊ चौक छत्तीस, परत तीन एक तीन आणि तीन पाचशे पंधरा, पाच चौक किती होतात वीस. म्हणजे एम टू ची जर किंमत पाहिला तर किती आला पाच चौक वीस, म्हणजे दुसऱ्या मजुरांची संख्या किती आली वीस. परंतु प्रश्नामध्ये मेन्शन काय केलं बघा, तुम्ही व्यवस्थित वाचण्याचा प्रयत्न करा बघा, किती किती मजूर वाढवावे लागतील, किती किती मजूर वाढवावे लागतील म्हणते, म्हणजे मजुरांची संख्या वाढवायची आहे आपल्याला. लक्षात ठेवा, सुरुवातीला किती मजूर होते पंधरा मजूर होते, आता किती मजूर लागत आहे वीस मजूर लागत आहे, म्हणजे मजुरांची संख्या किती वाढली, सॉरी मजुरांची संख्या किती वाढली तर पाचने वाढली, म्हणजे पाच मजूर आणखी वाढले. आपल्या प्रश्नाचं उत्तर किती होतं पाच. वीस नाही मारायचा, लक्षात ठेवायचा. बीड जिल्हा पोलीस भरती दोन हजार चोवीसचा प्रश्न. जसा मागचा प्रश्न होता अतिरिक्त किती मजूर लागतील, सेम त्याने तसाच प्रश्न केला की मजूर किती वाढवावे लागतील, तर किती वाढवावे लागतील पाच मजूर आणखी एक्स्ट्रा लागेल, कारण की पंधरा मजुरांची संख्या आधीच होती, आता त्याच्यामध्ये आणखी पाच मजूर ऍड करावं लागेल. चलो आगे. आठ मजूर रोज चार तास काम करून एक काम दहा दिवसात पूर्ण करतात, तर तेच काम वीस मजूर रोज चार तास काम करून किती दिवसात पूर्ण करतील? दुसऱ्या दिवसांची संख्या काढायची आपल्याला. बघा आठ मजुरांची संख्या चार तास काम करते, एक काम दहा दिवसात पूर्ण करतात, कोणतं तर एक काम करतात. त्याच्यानंतर म्हटलं तेच काम वीस मजूर, हेच काम करायचं म्हणजे इथे एक काम करते तर इथे एकच काम करणार, तेच काम वीस मजूर सॉरी वीस मजूर रोज चार तास काम करून किती दिवसात संपवतील, म्हणजे दुसऱ्या दिवसांची संख्या काढायची आहे. बघा घेऊन चला आता इथं भागीला उलट गुणेल, ते आठ आहे, सॉरी इथे आठ आहे, गुणेला आहे चार, गुणेला आहे दहा, त्याच्यानंतर ही वीस गुणेला चार इथे गुणेला तिकडे आल्यानंतर भागीला, तर वीस गुणेला चार बरोबर निघणार दुसऱ्या दिवसांची संख्या आपल्याला. बघा चारने भाग जातो, चार एक चार, चार एक चार, ठीक आहे. परत आता दहाने भाग गेला, दहा एक दहा, दहा दोन्ही किती होतात वीस, बे एक बे, बे चौक आठ, म्हणजे दुसऱ्या दिवसांची जर संख्या जर विचारलं असतं तर किती आलं असतं आपल्याला चार. तर दुसरे दिवस किती लागतील चार दिवस लागतील. बुलढाणा जिल्हा पोलीस भरती दोन हजार चोवीसचा प्रश्न आहे, समजत आहे? ठीक आहे, चलो आगे, चलो आगे करेक्ट आहे. पंधरा मजूर आहे, एक काम छत्तीस दिवसात पूर्ण करतात, तर तेच काम सत्तावीस दिवसात पूर्ण करण्यासाठी किती मजूर, लक्षात ठेवायचं हे वाढवावे, हे जे काही शब्द दिले आहे ना या शब्दाचा आवर्जून लक्षात ठेवा, वाढवावे लागतील, हे प्रश्नात महत्वाचे राहतात हे शब्द, किती वाढवावे लागतील म्हणते, ठीक आहे ना, किती वाढवावे लागतील. हायलाइट करून देतो मी तुम्हाला बघा.
किती वाढवावे लागतील? या प्रश्नात महत्वाचा आहे, किती वाढ करावी लागेल मजूर. पहिले सुरुवातीला मजुरांची संख्या किती होती? पंधरा. किती दिवसात काम करत होते? छत्तीस दिवसात एक काम पूर्ण करत होते. काही काम दिलं नाही, एक मानून घेतलं, पूर्ण करत होते. तर तेच काम सत्तावीस दिवसात, आता हेच काम करायचं म्हणजे इथे एक काम करतात, इथे एकच काम करणार. सत्तावीस दिवसात कंप्लीट करण्यासाठी किती मजूर वाढवावे लागतील? म्हणजे दुसऱ्या मजुरांची संख्या आपल्याला काढायची होती, म्हणजे एम टू ची किंमत काढायची होती. ठीक आहे ना. बघा इथं सत्तावीस गुणिला इकडे आल्यानंतर भागेला म्हणजे पंधरा गुणिला किती येणार छत्तीस आणि भागेला किती येणार सत्तावीस, बरोबर निघणार एम टू ची किंमत. नऊने जर भाग देतो म्हटलं नऊ त्रिक सत्तावीस, नऊ चौक छत्तीस होतात, तीन एक तीन, तीन पाचशे पंधरा, पाच चौक किती होतात वीस, म्हणजे दुसऱ्या मजुरांची संख्या आली आपल्याकडे वीस. वीस मारणे मारण्याची गडबड करू नका बघा, वीस नाही उत्तर. ठीक आहे ना. त्याने म्हटलं किती वाढवावे लागतील. सुरुवातीला मजुरांची संख्या किती होती? पंधरा. सुरुवातीला मजुरांची संख्या होती पंधरा, आता वीस मजूर लागत आहे, तर किती मजूर वाढ करावं लागतील? पाच. ठीक आहे ना. मला तर वाटते हा रिपीट झालेला प्रश्न आहे बघा. सं छत्रपती संभाजीनगरमध्ये पण आला, आणखी एका ठिकाणी आपण पाहिला हाच प्रश्न, इथे पण तेच सेम प्रश्न आला होता. बीड जिल्हा पोलीस भरती दोन हजार चोवीस रिपीट झालेला प्रश्न आहे बघा. चलो आगे, चलो नेक्स्ट. वीस मजूर रोज बारा तास काम करून एक काम पंचवीस दिवसात पूर्ण करतात, तर पंधरा मजूर रोज आठ तास काम करून तेच काम किती दिवसात पूर्ण करतील? देखो दिसते हा कलर, ठीक आहे दिसते. दहा मजूर आहे, मजुरांची संख्या दहा, रोज बारा तास काम करून एक काम पंचवीस दिवसात पूर्ण करतात. एक काम पंचवीस दिवसात पूर्ण करतात. जे काही काम राहते ते खाली लिहायचं, लक्षात ठेवायचं. त्याच्यानंतर म्हटलं दुसऱ्या वाक्यामध्ये पंधरा मजूर रोज आठ तास काम करून तेच काम किती दिवसात पूर्ण करतील, म्हणजे दुसऱ्या दिवसांची संख्या काढायची, म्हणजे एक काम इथे करते ते एक काम इथे करते. तुम्ही मेन्शन करा नका करू काम, जर काम प्रश्नामध्ये दिलाय तर आपल्याला मेन्शन करावं लागेल, जर काम दिलंच नाही आहे तर आपल्याला मेन्शन केलं नाही केलं काही फरक नाही पडत. बघा आता याला सॉल्व्ह करा, दहा गुणेला बारा गुणेला पंचवीस, त्याच्यानंतर हा पंधरा इथे गुणेला होता तिकडे आल्यानंतर भागेला, आठ पण गुणेला होता इकडे आल्यानंतर भागेला, बरोबर निघणार दुसऱ्या दिवसांची संख्या. थोडा आता भाग पाचने जर भाग देतो म्हटलं पाच त्रिक पंधरा, पाच पाच पंचवीस, तीन एक तीन आणि तीन चौक होतात बारा, चार एक चार, चार त्रिक होतात चार दोन्ही होतात आठ. ठीक आहे, परत भाग जातो बे एक बे आणि बे पंच दहा. आता शिल्लक राहिलं पाच गुणिला पाच म्हणजे किती पंचवीस, म्हणजे दुसऱ्या दिवसांची संख्या किती आली पंचवीस. लक्षात ठेवा किती आलं उत्तर पंचवीस. ठीक आहे, छत्रपती संभाजीनगर दोन हजार चोवीस. म्हणजे तुम्हाला प्रत्येक जिल्ह्यामध्ये या टॉपिकवर आधारित नाही का तुम्हाला एक या दोन प्रश्न तर हमखास राहतात, हे लक्षात ठेवा तुम्ही, म्हणून महत्वाचं आहे.
जर सोळा कामगारांना शंभर साड्या विणायला एकवीस दिवस लागतात. आता इथे शंभर साड्या विणण्याचं काम आहे, इथं काम मेन्शन केलेलं आहे, काम लिहायचं. जसं आतापर्यंत आपण काम लिहायचं काम नव्हतं आपल्याला, परंतु आता इथं आपल्याला काम लिहायला लागेल. बघा सोळा मजूर आहे, शंभर साड्या विणण्याचं काम करत आहे. काम जर दिलं असेल तर लिहायचं. शंभर साड्या विणायला एकवीस दिवस लागतात. किती दिवस लागतात? एकवीस दिवस लागतात. आणि त्याच्यानंतर पडत तर तर नंतरचं वाक्य वाचा, दोनशे साड्या विणत आहे. जर इथे शंभर आहे तर इथे किती साड्या विणत आहे? दोनशे साड्या. बारा दिवसात जर विणायच्या असेल तर किती कामगार लागतील? म्हणजे दुसऱ्या मजुरांची संख्या काढायची होती आपल्याला, एम टू ची किंमत काढायची होती. बघा सॉल्व्ह करत आहे. आता इथे जर आपण भाग देतो म्हटलं शंभर एक शंभर, शंभर दोन्ही दोनशे चालते, कारण की हा भाग भागेला तिकडे गेल्यानंतर गुन्हे लावणार. ठीक आहे ना. नाही ज्यांच्या लक्षात येत असेल तर सर्व घेऊन या इकडे. बघा इथं राहणार सोळा दिसणार आपल्याला. इथं सोळा जशाच तसे, गुन्हेला एकवीस, हा भागेला इकडे आल्यानंतर गुन्हेला, त्याच्यानंतर भागेला इथं ऑलरेडी शंभर आहे राहू द्या, आणि हा बारा इथं गुन्हेला होता इकडे आल्यानंतर भागेला, बरोबर निघणार एम टू ची किंमत. लक्षात ठेवा, बरोबर भाग वगैरे द्यायचा. ठीक आहे ना. आता भाग तोडू शकतो आपण, शंभर एक शंभर, शंभर दोन्ही किती होतात दोनशे. ठीक आहे. परत चारने भाग जातो, चार त्रिक बारा आणि चार चौक होतात सोळा, तीन एका तीन, तीन सात होतात एकवीस, सात चौक किती होतात अठ्ठावीस, अठ्ठावीस गुणिला दोन म्हटलं तर किती होते छप्पन. दुसऱ्या मजुरांची संख्या जर विचारलं, दुसऱ्या कामगारांची संख्या किती लागणार तर छप्पन कामगार लागतील आपल्याला. तर किती राहणार छप्पन. आलं लक्षात? मजूर रोज आठ तास काम करून, पंधरा मजूर आहे, रोज आठ तास काम करून एक काम अठरा दिवसात पूर्ण करतात. कोणता? तर एक काम. मी मेन्शन का करत आहे जेणेकरून तुम्हाला ते सूत्र समजलं पाहिजे. इथं काम दिलं नसेल तरी आपण मेन्शन करून घ्यायचं. एक काम म्हटलं तर एकच काम लिहायचं, दोन म्हटलं तर दोन काम लिहायचं. काम राहणार आपलं खाली. बरेच वेळा काय होतं तर काम आपल्याला लिहिण्यात कुठे लिहावं बा ते हे लक्षात नाही राहत, तर काम जे काही राहते ते लिहायचं खाली, हे लक्षात ठेवा. त्याच्यानंतर म्हटलं सोळा मजूर आहे, ठीक आहे, नऊ तास रोज काम करते तर किती दिवसात, दिवसांची संख्या काढायची आपल्याला, आणि तेच काम करताय तेच काम करताय म्हणजे इथे एक केलं तर इथे एक करणार. करा आता इकडे तिकडे पंधरा गुणिला आठ गुणिला अठरा, सॉरी, त्याच्यानंतर भागेला येणार, सॉरी भागेला येणार हे सोळा गुणिला नऊ आणि बरोबर निघणार दुसऱ्या दिवसांची संख्या आपल्याला. नऊ एक नऊ, नऊ दोन्ही किती होतात अठरा. त्यानंतर परत भाग जातो आठ एक आठ, आठ दोन्ही सोळा, दोन ना दोन कॅन्सल झाले, पंधरा बरोबर दुसऱ्या दिवसांची संख्या बरोबर किती आला आपला पंधरा. त्याने तेच विचारलं दुसऱ्या दिवसांची संख्या किती असेल, पंधरा दिवस लागेल. सोपी सोपी प्रश्न राहतात, असं त्याच्यामध्ये काही किचकट नाही राहत, फक्त आपल्याला ते जे काही सुरुवातीला सूत्र सांगितलं तर ते सूत्र लक्षात आलं पाहिजे व्यवस्थित.
हाच प्रकार आहे त्याच्यातला, हा जबरदस्त प्रकार आहे बघा. एका गड्यावर म्हणते ऐंशी सैनिकांना पंधरा दिवस पुरेल एवढे धान्य. तीन दिवसानंतर झालं असं की वीस सैनिक इतरत्र निघून गेले, तर शिल्लक राहिलेले अन्न आता सैनिकांना किती दिवस पुरेल? बघा आता ह्या त्याच्यातला एक विशिष्ट प्रकार आहे. याच्यात आता फॉर्म्युला नाही, काही नाही. आता याच्यात आपल्याला बेसिक समज निर्माण करावं लागते, कारण की इथे आता सूत्र वगैरे वापरून काही प्रश्न सॉल्व्ह होणार नाही. बघा एका गडावर म्हणते ऐंशी सैनिकांना पंधरा दिवस पुरेल एवढा अन्न साठा होता. ऐंशी सैनिक होते, लक्षात देता बरोबर तुम्ही समजून जा. ऐंशी सैनिक होते, यांना पंधरा दिवस पुरेल एवढा अन्न साठा होता. पंधरा दिवस पुरेल एवढा अन्न साठा होता. तीन दिवसानंतर वीस सैनिक निघून गेले. बरं, तीन दिवसानंतर निघून गेले म्हणजे दिवस किती शिल्लक राहिले आता? बारा दिवस शिल्लक राहिले. पंधरा दिवस पुरेल एवढा अन्न साठा होता, परंतु आता तीन दिवसानंतर वीस सैनिक निघून गेले, तर ऐंशी सैनिकांचा पंधरा दिवसाचा अन्न साठा होता. तीन दिवसानंतर सैनिक निघून गेले, आता दिवस किती शिल्लक राहिले? बारा दिवस. म्हणजे इथून आपण असं म्हणू शकतो की ऐंशी सैनिकांचा बारा दिवसाचा अन्नसाठा शिल्लक आहे. बघा तिथं ऐंशी सैनिकांचा बारा दिवसाचा अन्नसाठा शिल्लक आहे. पंधरा दिवसाचा होता, तीन दिवसानंतर निघून गेले म्हणजे तीन दिवस यांनी अन्न खाल्लं असेल, म्हणजे तीन दिवसाचा निघून गेले, तर आता किती दिवस शिल्लक राहिले? बारा. बारा दिवस शिल्लक राहिले, ऐंशी सैनिकांचा अन्नसाठा शिल्लक राहिला. त्याच्यानंतर काय म्हणते, वीस सैनिक निघून गेले. सुरुवातीला सैनिकांची संख्या होती ऐंशी, आता वीस निघून गेले, आता शिल्लक राहिलेले सैनिक किती आहे मग? साठ. साठ सैनिक शिल्लक राहिले. आता ह्या साठ सैनिकांना हा जो काही बा ऐंशी गुणिला बारा दिवसाचा अन्नसाठा आहे हा किती दिवस पुरेल असं आपल्याला प्रश्नात विचारला. दिवसांची संख्या काढायची. बघ, शिल्लक राहिलेला अन्नसाठा उरलेल्या सैनिकांना किती दिवस पुरेल? आता शिल्लक राहिलेले सैनिक किती आहे? साठ. यांना एवढा अन्नसाठा किती दिवस पुरेल? एवढं साधं जनरल आपला. बघा आता इथं लिहा ऐंशी गुणिला बारा आणि भागीला येणार साठ, बरोबर निघणार आपल्याला दिवसांची संख्या. झिरो ना झिरो कॅन्सल, सहा एक सहा, साईन दोन्ही बारा, आठ दोन्ही किती होतात? सोळा. म्हणजे दुसऱ्या दिवसांची संख्या किती लागेल? म्हणजे जो काही शिल्लक राहिलेल्या सैनिकांना तो किती दिवस पुरेल? सोळा दिवस पुरेल. एकदम साधं सूत्र वगैरे न वापरता पण हा प्रश्न सॉल्व्ह होऊ शकतो. बघा एकदा आणखी एक प्रश्न असेल बघा, हा हा प्रश्न ट्राय करा तुम्ही. बघा एका किल्ल्यावर तीनशे सैनिक असून त्यांना किल्ल्यावरील अन्न तीस दिवस पुरते म्हणते. ठीक आहे, बघा आणखी एकदा समजावतो. एका किल्ल्यावर तीनशे सैनिक आहेत, सैनिक आहेत, त्यांना तीस दिवस पुरेल इतका अन्न साठा आहे. किती दिवस पुरणार? तीस दिवस. परंतु झालं असं म्हणते चोवीस दिवसानंतर त्यापैकी शंभर सैनिक निघून गेले. आता चोवीस दिवसानंतर निघून गेले, शिल्लक सैनिक किती आहे सांगा आता. शिल्लक सैनिकांची संख्या किती आहे? दोनशे. हे शिल्लक राहिलेले, शिल्लक किती आहे? दोनशे. परंतु किती दिवसानंतर? चोवीस दिवस, चोवीस चोवीस दिवसानंतर शंभर सैनिक निघून गेले. म्हणजे तीस दिवसाचा पुरणारा अन्नसाठा होता, त्याचे चोवीस दिवसानंतर निघून गेले. आता शिल्लक किती दिवस राहिले? सहा दिवस. सहा दिवसाचा शिल्लक आहे अन्नसाठा.
सहा दिवसाचा अन्नसाठा शिल्लक आहे. ठीक आहे ना. परंतु किती सैनिकांचा? तीनशे सैनिकांचा. असं म्हणायचं की तीनशे सैनिकांचा सहा दिवसाचा अन्नसाठा आहे. बघा आणखी एकदा परत सांगतो, तीनशे सैनिकांना तीस दिवस पुरेल इतका अन्नसाठा होता. परंतु झालं असं की चोवीस दिवसानंतर शंभर सैनिक निघून गेले. बरं, आता सैनिक शिल्लक किती राहिले मग? दोनशे. तीस दिवसाचा अन्नसाठा होता, चोवीस दिवसानंतर निघून गेले, परंतु चोवीस दिवस तर या तीनशे सैनिकांना काही अन्न खाल्लं असेल तर शिल्लक राहिलेले दिवस किती आहे? सहा दिवस. म्हणजे या तीनशे सैनिकांचा सहा दिवसाचा अन्नसाठा शिल्लक आहे. परंतु आता तो कोणाला खायचा आहे? शिल्लक राहिलेल्या सैनिकांना. शिल्लक राहिलेले सैनिक किती आहे? दोनशे. या दोनशे सैनिकांना आता तो किती दिवस पुरेल असं विचारण्यात आलं होतं. बघा आता याला सॉल्व्ह करा, तीनशे गुणिला सहा आणि भागीला किती येणार? हे दोनशे, सॉरी, आणि बरोबर निघणार दिवसांची संख्या. ठीक आहे, दोन झिरो ना दोन झिरो कॅन्सल, बे एक बे, बे त्रिक सहा, तीन त्रिक किती होतात? नऊ. म्हणजे दुसऱ्या दिवसांची संख्या किती लागणार, किती दिवस पुरेल त्यांना? नऊ दिवस. आपल्या प्रश्नाचं उत्तर किती होतं? नऊ दिवस. ठीक आहे, समजलं मित्रांनो? आजच्या भागात एवढंच पाहू आपण, बघू पुढच्या भागामध्ये नवीन लवकरात लवकर भाग घेऊन येईल. ठीक आहे ना, तोपर्यंत व्हिडिओ शेअर करा आपल्या मित्रांना आणि अभ्यास चालू ठेवा आणि ग्राउंड चालू ठेवा. ठीक आहे, जय हिंद.